नमस्कार, मी विधी. Welcome to my channel. So आज आहे गुढीपाडवा. सो तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज या शुभ दिनी मी माझ्या नवीन चॅनलची सुरुवात करते आहे, ज्याचं नाव आहे Slowliving.withvidhi. तर आजचा हा माझा पहिला व्हिडिओ, जो इंट्रोडक्टरी व्हिडिओ असणार आहे, ज्यात मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या व्हिडिओवर तुम्हाला काय काय बघायला मिळेल. सो काही वर्षांपूर्वी मला Slowliving, minimalism, Slowfashion, low-waste life या विषयांवरती माहिती मिळाली आणि हे विषय मी माझ्या आयुष्यात इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली आणि मला वाटतं की या गोष्टी मी इतरांसोबतही शेअर कराव्यात. पण मी खूपच इंट्रोवर्ट आहे, but not on social media, आणि म्हणूनच मला वाटतं की यूट्यूब चॅनल हा एक बेस्ट वे आहे माझ्याकडे असलेली माहिती तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर मी माझ्या या विषयांबद्दल थोडक्यात सांगते. स्लो लिव्हिंग म्हणजे माइंडफुल, इंटेन्शनल आयुष्य जगणं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं आणि लाईफ एन्जॉय करणं. मिनिमलिझम म्हणजे फक्त आवश्यक अशाच वस्तू निवडणं, अनावश्यक वस्तूंचा साठा न करता क्लटर फ्री आयुष्य जगणं. त्यानंतर लो वेस्ट लाईफ म्हणजे कचऱ्याचं प्रमाण कमी करणं, सस्टेनेबल ऑप्शन्स निवडणं. आणि त्यानंतर स्लो फॅशन, जो माझा सगळ्यात आवडता विषय आहे, म्हणजेच फॅशनमध्ये सस्टेनेबल ऑप्शन्स निवडणं. जर तुम्हालाही या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल किंवा अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.